जळकोटचे सुपुत्र तथा पुण्यातील मॅक्सवेल कंपनीचे संचालक मनोज कदम यांचा गांधी पीस फाउंडेशन नेपाळ यांनी डॉक्टरेट पदवी बहाल करून पुणे येथील समारंभात सन्मान केला. यावेळी बोलताना ज्येष्ठ समाजसेवक गिरीश प्रभुणे म्हणाले, फाउंडेशनने आपापल्या क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या व्यक्तींचा गौरव करून समाजाला नवी दिशा दिली आहे, हे कौतुकास्पद आहे. या कार्यक्रमात सामाजिक कार्यात अग्रेसर असणारे जळकोट तालुका तुळजापूर येथील रहिवासी मॅक्सवेल ग्रुपचे संचालक मनोज कदम यांनी मनुष्यबळ आणि कौशल्य विकासाद्वारे अनेकांना रोजगार संधी उपलब्ध करून दिल्याबद्दल त्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळेस गांधी पीस फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष डॉक्टर लाल बहादूर राणा, डॉक्टर सुनील सिंह पुरणसिंह परदेशी, कर्तव्य फाउंडेशनचे डॉक्टर वीरेंद्र सिंह टिळे, डॉक्टर राजेंद्र आहेर, डॉक्टर महेंद्र देशपांडे, गांधी पीस फाउंडेशनच्या आंतरराष्ट्रीय राजदूत डॉक्टर आशा पाटील, डॉक्टर श्वेता चौगुले आदी उपस्थित होते. यावेळी डॉक्टर लाल बहादूर राणा, डॉक्टर महेंद्र देशपांडे, डॉक्टर आशा पाटील यांनी मनोगत व्यक्त केले. प्रास्ताविक डॉक्टर सुनील सिंह परदेशी यांनी केले. आभार डॉक्टर वीरेंद्र सिंह टिळे यांनी मानले.